अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपण पाहिलं की kolhapuri chatni कशी बनवली जाते आणि ती कशी कांडून आणली जाते. तर आता आपण पाहणार आहोत की ही chutney आपण वर्षभर टिकवण्यासाठी कशी भरून ठेवली जाते ते. तर इथं आपण चिनी मातीची बरणी घेतलेली आहे. चिनी मातीच्या बरणीमध्ये आपण chutney वर्षभर ठेवल्यामुळे आपलं जे बाहेरचं मॉइश्चर असतं, पाणी वगैरे, तर ते त्या चटणीला लागत नाही आणि आतील चटणीचं मॉइश्चर देखील आहे तसंच राहतं. तसेच जर आपण ही chutney जर स्टीलच्या डब्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये ठेवली तर त्याची चव इतकी टिकून राहत नाही आणि ते भांडं देखील खराब होतं. तर आपण अशा पद्धतीने चिनी मातीच्या बरणीमध्ये वर्षभर chutney ठेवल्यामुळे आपल्या चटणीची चव एकदम शेवटपर्यंत आहे तशीच राहते. तर आता आपण पाहूयात की यामध्ये chutney कशी भरली जाते ते. तर इथं तुम्ही पाहू शकता, ही आपण कांडप मशीन मधून करून आणलेली chutney आहे, ती आता आपण एका टबमध्ये ओतून घेऊयात. तर इथं आता आपण ही chutney टबमध्ये काढून घेतलेली आहे. तर आता आपण ही वरती खाली करून मिक्स करून घेऊयात, त्यामुळे आपली chutney एकजीव होते. तर आता आपल्याला या चटणीमधील छोट्या छोट्या गाठी असतात त्या हाताने फोडून घ्यायच्या आहेत, त्यामुळे आपली chutney व्यवस्थित राहते. अशा पद्धतीने आपल्याला पूर्णपणे याच्यातील गाठी फोडून घ्यायच्या आहेत. तर आता आपण याच्यातील गाठी पूर्णपणे फोडून घेतलेल्या आहेत. तसेच आपण ही बरणी स्वच्छ धुवून व कोरडी करून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा अंश थोडा पण ठेवायचा नाहीये. जर पाण्याचा अंश राहिला तर आपली chutney वर्षभर टिकत नाही. तर इथं मी स्वच्छ ही बरणी कोरड्या कापडाने पुसून घेतलेली आहे. तर आता आपण ही chutney याच्यामध्ये भरून घेऊयात. आपल्याला एक हात असा उभा ठेवून घ्यायचा आहे, त्यामुळे आपली chutney सांडली जात नाही. तर इथं आता आपल्याला पळीच्या साहाय्याने chutney थोडी थोडी प्रेस करून घ्यायची आहे.
तर इथं आता आपली ही बरणी भरून झालेली आहे. तर आता आपण याला झाकण लावून घेऊयात. झाकण आपल्याला व्यवस्थित लावायचं आहे, त्याचे पेच असतात त्या पेचांमध्ये बरोबर बसवायचं आहे. तर इथं आता मी एक स्वच्छ धुतलेलं कापड घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे कापड या बरणीच्या तोंडाला बांधून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या बरणीवर कुठलाही धुरळा पडणार नाही आणि याच्यामध्ये हवा जाणार नाही. तर आता आपण हे कापड बांधून घेऊया. तर अशा पद्धतीने आता मी इथं बरणी बांधून ठेवलेली आहे. तर तुम्हाला जशी लागेल तशी तुम्ही chutney काढून घेऊ शकता आणि पुन्हा झाकण लावून असंच आपल्याला बांधून ठेवायचं आहे. तर मैत्रिणींनो, इथं मी तुम्हाला मिरच्या वाळत घालण्यापासून chutney बरणीत भरून ठेवण्यापर्यंत कोल्हापुरी चटणीची संपूर्ण प्रोसेस दाखवली. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, तसेच तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.